नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्रमजीवीच्या आई सन्मान मोहीम धोरणाचा जल्लोष साजरा. श्रमजीवी संघटनेचे गेल्या 2 वर्षापासून सुरू केलेल्या आई सन्मान लढाईला अखेर यश मिळाले असून जोपर्यंत महाराष्ट्र शासनाच्या चौथा महिला धोरणाचे शासन निर्णयात रूपांतर होत नाही तोपर्यंत आई सन्मानाचे आंदोलन चालूच ठेवावे असे आवाहन संघटनेच्या संस्थापिका माजी अध्यक्षा विद्युलताताई पंडित यांनी उपस्थित महिलांना आवाहन केले. नुकताच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी बाळाच्या नावासमोर वडिलांबरोबर आईचे नाव लागले जाईल हे महाराष्ट्र शासनाचे धोरण जाहीर केले आहे. प्रत्येक महिलेच्या अस्तित्वासाठी हा लढा श्रमजीवी संघटना गेल्या अनेक वर्षापासून लढत आहे. क्रीडा स्पर्धांमध्ये हिरिरीने कबड्डी, बटाटा शर्यत, 3 पायांची शर्यत तसेच संगीत खुर्ची खेळात हजारो महिलांनी सहभाग घेतला. तर दुसऱ्या दिवशी मान्यवरांच्या हस्ते महिलांच्या क्रीडा मेळावा बक्षीस वितरण करून कौतुक करण्यात आले. यावेळी श्रमजीवी संघटनेच्या आई सन्मान मोहिमेला पालघर ठाणे जिल्ह्यातील ज्या ग्रामपंचायतींनी ठराव दिले अशा 55 ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांचा सत्कार करण्यात आला. संजय केळकर व शिवसेना सचिव आणि अभिनेता सुशांत शेलार यांनी संघटनेचे संस्थापक माननीय विवेकभाऊ पंडित, संस्थापिका विद्युलताताई पंडित तसेच अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या हस्ते शाल सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शासनाचे चौथा महिला धोरण जाहीर केल्याचा उसगाव येथे महिला आनंद उत्सव साजरा केला. मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, युवती यांनी सहभागाने हा आनंद मेळावा यशस्वीरित्या पार पाडला. वार्ताहर IndiaNews28 साठी पालघर जिल्हा ब्युरो चीफ प्रेरणा प्रभाकर पाटील यांची रिपोर्ट.
श्रमजीवी संघटनेच्या यांना विनंती स्टेजकडे यायचं आहे. श्रमजीवी या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सगळ्यांना कळला पाहिजे की हा आमचा संघटनेच्या
अत्यंत चांगली गोष्ट आहे आणि एक अभिमानास्पद गोष्ट आहे. या ठिकाणी 3 महिलांनी पुढे येऊन नावं द्यायची आहेत. सर्व महिलांना आवाहन करत आहे की 3 महिला बाकी आहेत. बटाटा
दोघे कॅप्टन आहेत.
कडून.
मला बघू द्या.
साड्या बिड्या जरा खचून घ्या वरती.
हा, एक सेकंड. हा. हा.
मस्त मस्त मस्त.
जिंदाबाद. श्रमजीवी महिला सोसणार नाही आम्ही अत्याचार. लढेंगे, लढेंगे, लढेंगे.
तलासरी तालुका या ठिकाणी विन झालेला आहे. तेव्हा सर्व महिलांनी उठून उभं राहायचं आहे. आपल्या पाहुण्यांचं आगमन स्वागत या ठिकाणी करायचं आहे. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. ज्ञान ज्योत लाविना हेच तुला नमन. सावित्रीबाई अमर रहे. कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं आहे. सर्वांनी जोरदार जरा घोषणा द्यायच्या आहेत. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी बाया माणूस आव. मुलाचं नाव पुढे आईचं नाव सावित्रीबाई अमर रहे. जोरदार जरा टाळ्या वाजवा ना. अधिकारी यांचा स्वागत होत आहे. बाया पुरुष एक समान. सावित्रीबाई फुले अमर रहे.
दोन वेळा तरी तुमचा मोर्चा असतो, सगळं प्रशासन जे आहे ते हलून जातं का श्रमजीवीचा मोर्चा आहे. म्हणून मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो की तुम्ही हे सगळं बळ दिलं आणि हा जो समाज सुधारणेचं काम जे आहे हे एक श्रमजीवी संघटना करते. ही सगळी आपल्या सगळ्या या मातृशक्तीला अभिवादन करत असताना आपण देखील जे काम हातामध्ये घेतलेलं आहे ते काम पुढे नेण्याचा निर्धार केलेला आहे.
श्रमजीवी महिला ठिणगी जिंदाबाद. लढेंगे, लढेंगे.
सर, एक सेकंड.
आई सावित्री तुझाच वसा घेऊन तुझ्या लेकी पुढे सरसावल्या. आईच्या सन्मानासाठी कंबर कसून रस्त्यावर उतरल्या.